ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल भारतीय सैन्यदलाच्या सन्मानार्थ Kolhapur आतील शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आज तिरंगा रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेल्या या रॅलीत कार्यकर्ते आणि नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते.
22 एप्रिल रोजी पहलगाम इथं निरपराध पर्यटकांवर पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्यामध्ये 27 पर्यटकांचा हकनाक बळी गेला. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्यानं प्रतिहल्ला करून पाकिस्तानला चांगलीच अद्दल घडवली. भारतीय सैन्याचं मनोधैर्य उंचावण्यासाठी आणि सन्मानासाठी देशात ठिकठिकाणी तिरंगा रॅली काढण्यात येते. Kolhapur आतील शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आज तिरंगा रॅली काढण्यात आली. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या रॅलीला प्रारंभ झाला. भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय सैन्याचा विजय असो अशा घोषणा या रॅलीमध्ये देण्यात आल्या. आमदार क्षीरसागर यांनी ऑपरेशन सिंदूर मोहिमेची प्रशंसा करत भारतीय जवानांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. रॅलीमध्ये जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, शिवाजीराव जाधव, मंगल साळोखे, पूजा कामटे, उदय भोसले, प्रसाद चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले होते.